नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनायक देवरे. हा आपला शेवग्याचा प्लॉट आहे. हा प्लॉट आपण रिकट प्लॉट आहे आपला. हा हा आपण दोन तीन जुलैला कट केलेला होता जमिनीपासून. त्याच्यानंतर त्याला पहिली स्टॉपिंग, दुसरी स्टॉपिंग आणि आता ही तिसरी स्टॉपिंग आपली चालू आहे. पहिली आपण अडीच फुटावर घेतली होती, त्यानंतर आपण दुसरी ही दोन फुटावर आणि त्याच्यानंतर आता ही तिसरी स्टॉपिंग आपली चालू आहे, काम चालू आहे तिसरी स्टॉपिंग मारण्याचे. याआधी आपण प्लॉटला शेणखत टाकून घेतलेलं आहे. शेणखतसोबत प्रति झाड अर्धा किलो सुपर फॉस्फेट, दोनशे ग्रॅम दहा सव्वीस असे टाकून घेतलेले आहे. वेळोवेळी त्याला बुरशीनाशकांचा स्प्रे करत असतो आपण. या अशा प्रकारे बारीक शेंडा खुडण्याचे काम आपले चालू आहे. जवळपास कट मारून आता पावणे तीन महिने प्लॉटला झालेले आहेत. पावणे तीन तीन महिने झालेले आहेत. आत्ता प्लॉटची हाईट साधारण साडेपाच सहा फूट साडेसहा फुटापर्यंत आहे. या अशा प्रकारे आपण प्रत्येक फांदीला बारीक शेंडा मारून घेत आहोत. सध्या पाऊस चालू आहे आपल्याकडे. पाऊस जर लवकर उघडला तर सगळे झाडं फ्लॉवरिंग टाकतील. अशा प्रकारे हा आता मगर चालू आहे फुलांचा. जर पाऊस उघडला तर हे सगळे मगर ओपन होऊन सेटिंगमध्ये जातील.
मागे आपण चार पाच दिवसापूर्वी त्याला बुरशीनाशक लान्सिया मारून घेतलेले होते. लान्सियाचे प्रमाण दीड ते दोन ग्रॅमने घेतलेले होते. तरी आपल्याला.